नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगली जिल्ह्यातील शिराळा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या शिराळा विधानसभा मतदारसंघांतर्गत सांगली जिल्ह्यातील शिराळा आणि वाळवा, शिराळा तालुका आणि वाळवा तालुक्यातील येलूर, चिकुर्डे, पेठ, कासेगाव या महसूल मंडळांचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या शिराळा विधानसभा मतदारसंघास 284 क्रमांक दिलेला आहे. हा शिराळा विधानसभा मतदारसंघ हातकणंगले लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा ही दोन विधानसभा मतदारसंघ ही हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेली आहेत आणि या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा शिराळा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानसिंग नाईक हे विजयी झाले होते. त्यांना 1,01,933 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे शिवाजीराव नाईक यांना 76,002 मते मिळाली होती. अशा प्रकारे 25,931 मताच्या मताधिक्याने मानसिंग नाईक हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत मानसिंग नाईक अपक्ष उमेदवार म्हणून या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे शिवाजीराव नाईक हे विजयी झाले होते आणि 2019ला पुन्हा मानसिंग नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना ह्या प्रमुख पक्षाने स्वतंत्र निवडणूक लढली होती आणि सर्वच पक्षाने उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने या निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराला फायदा झाला आणि शिवाजीराव नाईक हे या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानसिंग नाईक यांचा पराभव केला होता.
तिसऱ्या क्रमांकाची मतं ही काँग्रेसच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर शिवसेना आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवाराला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि विद्यमान आमदार शिवाजीराव नाईक यांचा पराभव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानसिंग नाईक यांनी केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकावर जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर जनशक्ती पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाबरोबर असणारे मानसिंग नाईक यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.